मित्रांनो, व्यवसाय करायचा आहे आणि तुम्हाला एक्सपिरियन्स नाही आहे तरीही इशिता हाऊस तुमच्या सपोर्टमध्ये हंड्रेड पर्सेंट बसलेली आहे. तर पाहू शकतात या टाईपचे फॅन्सी कलेक्शन कार्ड आयटम्सचे बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहेत येवला पॅटर्नी कॉन्सेप्टमध्ये. हे पाहू शकतात तुम्ही, हे आपलं महाराष्ट्रीयन कल्चरातलं full moving fast moving sale होणारी आयटम्स. याच्यात जे पदर आहे मित्रांनो, खूपच लाजवाब कॉन्सेप्ट, खूपच सुंदर पदर याच्यात तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुम्हाला बिझनेसमध्ये नॉलेज नाही आहे, तुम्हाला कापडच्या व्यवसायामध्ये बिलकुल नॉलेज नाही आहे, तरीही तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण इशिता हाऊसने लॉन्चिंग केलेलं आहे फ्रँचायझी मॉडेल. नमस्कार मित्रांनो, इशिता हाऊस फॅक्टरी आउटलेटमध्ये मी राहुल तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजचे जे कलेक्शन राहणार आहे मित्रांनो, सिल्क कॉटन बनारसी पैठणी साडी, जे काही फॅन्सी आर्टिकल्स आहेत साड्यांमध्ये ते सर्व व्हरायटीज आज मी तुम्हाला दाखवणार आहे. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करूया मित्रांनो, एकशे पंचेचाळीस हा मित्रांनो वन फोर्टी फाईव्ह पासून इथं साड्यांची सुरुवात होणार आहे. अँड कसे प्रकारचे साड्या राहणार आहेत ते सर्व आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि किती मार्जिनने तुम्ही सेल करणार आहेत ते तुम्हाला डिसाईड करायचे आहे. फुल फ्लॅश फिफ्टी पर्सेंट पासून घेऊन हंड्रेड पर्सेंट पर्यंतचं मार्जिन तुम्हाला आरामाने मिळणार आहे. हे तुम्ही पाहणार इथं भरपूर रेंज साड्यांचे लावलेले आहेत, भरपूर व्हरायटीज लावलेले आहेत. तर सर्व व्हरायटीज तुम्हाला घ्यायची तर एकदा सुरत इशिता हाऊस फॅक्टरी आउटलेटला व्हिजिट जरूर करा. काही कारण सर तुमच्या सुरत येणं नाही होते तर घरी बसलेही तुम्ही ऑर्डर करू शकतात. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, आताच त्या नंबरवरती कॉल करून व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने तुम्ही सिलेक्शन करून तुमच्या घरी बसलेही पार्सल मागू शकता. पाहूया मित्रांनो, कलेक्शन व्हरायटी स्टार्ट करूया. मित्रांनो, व्यवसाय करायचा आहे आणि तुम्हाला एक्सपिरियन्स नाही आहे तरीही इशिता हाऊस तुमच्या सपोर्टमध्ये हंड्रेड पर्सेंट बसलेली आहे. तर पाहू शकतात या टाईपचे फॅन्सी कलेक्शन कार्ड आयटम्सचे बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहेत. हे पाहू शकतात पदर वगैरे मी तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर साडी राहणार आहे, सॉफ्ट फॅब्रिक राहणार आहे मित्रांनो. हे पाहू शकतात तुम्ही पूर्ण जे कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, हे पदर तुम्ही पाहू शकतात पूर्ण पैठणी कॉन्सेप्टमध्ये हे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे. हे लुक वाईज अँड पूर्ण पाहू शकतात पिकॉक वगैरे बनलेले तुम्हाला मिळणार आहे. अँड बॉडीचा लुक मी तुम्हाला दाखवतो, बॉडी वगैरे ही पूर्ण प्रॉपर लुकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे पाहू शकतात हे बॉडी ऑल ओव्हर राहणार आहे मित्रांनो. खूपच सुंदर कॉन्सेप्ट आहे, सुंदर व्हरायटीज आहे. तर मित्रांनो, इशिता हाऊसनी लॉन्चिंग केलेलं आहे मित्रांनो फ्रँचायझी मॉडेल. फ्रँचायझी मॉडेलमध्ये काय होणार आहे, तुम्हाला बिझनेसमध्ये नॉलेज नाही आहे, तुम्हाला कापडच्या व्यवसायामध्ये बिलकुल नॉलेज नाही आहे, तरीही तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण इशिता हाऊसने लॉन्चिंग केलेलं आहे फ्रँचायझी मॉडेल. फ्रँचायझीबद्दल काही नॉलेज घ्यायचं तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही पूर्ण जानकारी घेऊ शकता. हे next article organza fabric multi colour कॉन्सेप्टमध्ये हे बनारसी लुक तुम्हाला मिळणार आहे. हे पाहणार तुम्ही बॉर्डर अँड लुक पदरचा जे राहणार आहे या टाईपने पदर तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. हे सर्व जे काही कॉन्सेप्ट आहेत मित्रांनो सर्वांमध्ये डिझाईन कलर कॉन्सेप्ट तुम्हाला भरपूर पॅटर्न्समध्ये अवेलेबल होणार आहे. हे जे काही मी तुम्हाला दाखवत आहे हे फक्त सॅम्पल्स दाखवत आहे, अजून हे भरपूर आयटम्स मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये दाखवलेत. तर एक सर्व पॅटर्न तुम्हाला पाहायचे तर याच्यासाठी फक्त एकदा तुम्ही सुरत इशिता हाऊस व्हिजिट करा मित्रांनो. हे पाहू शकता मीना कॉन्सेप्टमध्ये मीना जरीसोबत हे पॅटर्न्स मिळणार आहे. याच्यात जे पदर राहणार आहे मित्रांनो हे पाहू शकतात पूर्ण रिच पदर तुम्हाला मिळणार आहे अँड बॉडी ही खूपच छान कॉन्सेप्टमध्ये याच्यात तुम्हाला अवेलेबल होणार आहे. अजून ही लाईट डार्क डस्टी कलर्स तुम्हाला याच्यात पाहायचे तर सर्व प्रकारचे कलर्स ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होणार आहे. अँड नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहणार मित्रांनो येवला पैठणी कॉन्सेप्टमध्ये हे पाहू शकता तुम्ही. हे आपलं महाराष्ट्रीयन कल्चरातलं full moving fast moving sale होणारी आयटम्स. याच्यात जे पदर आहे मित्रांनो खूपच लाजवाब कॉन्सेप्ट, खूपच सुंदर पदर याच्यात तुम्हाला अवेलेबल होणार आहे. अँड असली व्हरायटीज तुम्हाला फक्त आणि फक्त इशिता हाऊसमध्ये अवेलेबल होणार, कारण इशिता हाऊस स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आउटलेट आहे जिथं तुम्हाला ऑल व्हरायटीज एका फॅक्टरीमध्ये एका जागावरती अवेलेबल होणार, तेही तुम्हाला पूर्ण फॅक्टरी प्राइसमध्ये मिळणार आहे. हे नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात तुम्ही, खूपच best concept best item tussar silk. हा मित्रांनो प्युअर टसरवरती हे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण हँडलूम कॉन्सेप्टची आयटम आहे मित्रांनो. हे पाहू शकतात पूर्ण ऑफिशियल लुक. अगर तुमचं इथं पूर्ण फॅन्सी कस्टमर आहेत, प्रोफेशनल ऑफिशियल टाईपचे कस्टमर आहेत तर या टाईपचे पॅटर्न्स खूपच फास्ट मुव्हिंग राहणार आहेत तुमच्या इथं. हे पाहणार तुम्ही पूर्ण बॉडी ऑल ओव्हर पदर मी तुम्हाला दाखवलं. हे लुक तुम्ही पहा मित्रांनो, खूपच युनिक अँड खूपच best concept best collection Ishita house तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर तुम्ही एकदा इशिता हाऊसमध्ये व्हिजिट करा, एकदा इशिता हाऊसचं प्रॉडक्ट तुमच्या शॉपमध्ये तुम तुमच्या स्टोअरमध्ये या तुमच्या घरामध्ये तुम्ही विकत आहेत तर हे सर्व प्रॉडक्ट ठेवून तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात करा. हे नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहणार, हे ट्रायंगल शेपमध्ये याच्यात पदर तुम्हाला मिळणार आहे. जरीची गोष्ट करूया मित्रांनो, पूर्ण कॉपर जरीचा लुक तुम्हाला पाहायला मिळणार अँड पदर काही या प्रकाराने तुम्हाला पदरचं लुक मिळणार आहे. खूपच सोबर, खूपच युनिक कॉन्सेप्टची आयटम आहे. अँड बॉडी जी राहणार मित्रांनो, बॉडी तुम्हाला प्लेन कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. फक्त आणि फक्त बॉर्डर्स तुम्हाला याच्यात पदरमध्ये, अ, पाहायला मिळणार ऑल ओव्हर कॉन्सेप्टमध्ये. अँड नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहणार मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही बनारसी कॉन्सेप्ट, बनारसी विथ, अ, मीना जरी सोबत हे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे पण कॉन्सेप्ट पूर्ण, अ, युनिक राहणार आहे. युनिक कॉन्सेप्टमध्ये हे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे. सिल्वर जरी, हे पाहू शकता तुम्ही, सिल्वर जरीचा पूर्ण पदर तुम्हाला मिळणार आहे. तर या टाईपचे कॉन्सेप्ट तुम्हाला डे टू डे पाहायचे मित्रांनो, तर एकदा इशिता हाऊस जरूर वि-, विजिट करा. अँड काही अजून इन्क्वायरी करायची तर स्क्रीनवरती नंबर दिला, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही जानकारी घेऊ शकता. तर इशिता हाऊस फॅक्टरी आउटलेटचे जे मेन चॅनल आहे मित्रांनो, त्यालाही लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. अँड इशिता हाऊसचे हे जे मराठी चॅनल आहे त्यालाही लाईक करा, सबस्क्राईब करा. अँड असेच नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला डे टू डे पाहायचे तर एकदा इशिता हाऊस जरूर विजिट करा. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हरायटीसोबत. धन्यवाद.